नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. साबुदाण्याची खिचडी तर आपण सर्वच जण बनवतो, तर माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. साबुदाणा चार तास भिजत ठेवला आहे. शेंगदाणे भाजून घेतले, सालं काढून घेतले. मिक्सरला शेंगदाणे आणि मिरची क्रश करून घ्यायची, भरट करून. फोडणीला तेलामध्ये जिरं टाकलेलं आहे. कच्चा बटाट्याचे तुकडे करून घेतले असे. आता हे काप आपल्याला फ्राय करून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये जी भरट केली शेंगदाणा मिरचीची चांगली दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती परतून घ्यायची. त्याच्यामध्येच आपल्याला साबुदाणा टाकायचा, चवीनुसार मीठ आणि साखर, आणि जे आपण काप तयार केलेले आहेत फ्राय केलेले बटाट्याचे ते सर्व एकजीव करून मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची. छान अशी खिचडी इथे तयार होते. वरून थोडंसं लिंबू पिळायचं. झटपट अशी खिचडी तयार होते आणि पूर्ण मोकळी आणि खूप चविष्ट लागते. नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Thank you.